नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Sharad Pawar हे खरंच एक कोड आहे, ते कधी काय बोलतील हे सांगता येत नाही. राम मंदिराचा विषय जेव्हा सगळीकडे चर्चेत आहे, 22 तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होत आहे, त्यावेळेला शरद पवार असं म्हणतात की मला अजून निमंत्रण आलं नाही, पण निमंत्रण आलं तरी मी जाईनच असं नाही, म्हणजे बहुतेक मी जाणारच नाही. याचं कारण असं की मला असं प्रदर्शन करणं आवडत नाही बघा, आणि मला जिथं जायचं आहे तिथं मी जातो, मी मंदिरात जात नाही असं नाही आहे, पण मला प्रदर्शन करणं आवडत नाही. एक असं कुठल्याही माणसाला वाटेल की अरे काय अगदी प्रामाणिक माणूस आहे. शिर्डीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं शिबिर झालं, तिकडे ते गेले, तिथं जो काही मान सन्मान स्वीकारला, ते प्रदर्शन नव्हतं का? गुपचूप जाऊन यायचं ना. मला प्रदर्शन आवडत नाही, जिथे माझ्या श्रद्धा आहे तिथं मी जातो असं ते म्हणतात. मग राम मंदिरानंच काय घोडं मारलं हो? तुम्हाला शिर्डी चालतं, तिकडे तुम्हाला निमंत्रणच कशाला पाहिजे, खरंच तुमची श्रद्धा असेल तर. मुद्दा काय आहे की त्यांना असं वाटतं की राम मंदिराचं तिकडे जर समजा मी गेलो नाही, मला मिळणारे म्हणजे आमच्या पक्षाला मुस्लिम मतं, तुमचा पक्ष केवढा, तुमचे खासदार किती, तुमचे आमदार आता राहिलेत किती, आणि तुम्ही विचार जो करताय आता तरी इतकं वय झालं, आता तरी योग्य विचार करा ना. म्हणजे तुम्हाला फर कॅप घालून फोटो काढणे आवडतात, मशिदीमध्ये जायला आवडतं, निवडणुकीच्या वेळेला इफ्तार पार्टी द्यायला आवडते, मग राम मंदिराचीच काय अडचण झाली हो तुम्हाला? आता तुम्ही एवढं तत्त्वज्ञान सांगतात तर तुमचे अध्यक्ष जयंत पाटील हे त्यांच्या राजाराम बापू साखर कारखान्यामध्ये मंदिर बांधलेलं आहे रामाचं, आणि त्या रामाच्या मंदिरामध्ये अक्षदा, या राम मंदिर अयोध्येच्या राम मंदिरच्या अक्षदा, तर तिकडे ते स्वतः पूजेला बसतात, सपत्नीक पूजा करतात, आणि ते म्हणतात की आपलं हे मंदिर परंपरेचं आहे, उद्या कोणीतरी परस्पर तिकडे आलं आणि कार्यक्रम केला तर आपली अडचण होईल, म्हणून मी तिकडं कार्यक्रम केला. आणि जयंत पाटील म्हणतात की मी जाणार आहे राम मंदिरला अयोध्येला, पण या गर्दीत नाही, नंतर जाऊन येणार.
म्हणजे प्रामाणिक कोण हो? एका अर्थाने जयंत पाटलांनाच प्रामाणिक म्हटलं पाहिजे. त्यांनी सरळ सरळ सांगितलं ना की माझ्या वडिलाच्या नावामध्येच राम आहे आणि त्याच्यामुळे तिकडे जे मंदिर आहे तिथं कोणीतरी दुसरा आला परका, म्हणजे आमच्या व्यतिरिक्त, त्याच्याऐवजी आपणच करू. राम हा काही कोणा एकाचा नाही आहे. आता शरद पवारांना हे माहिती नाही आहेत का? मग तुम्हाला तुमचं जे काही तत्वज्ञान होतं, जग जाऊ द्यावं ऐकायचं, तुमचे कार्यकर्ते ऐकत नाहीत ना. आणि तुमच्या याच वागणुकीमुळं अजित पवारांच्या सोबत मोठा गट गेला. आता लुंगे सुंगे उरलेत आवाडासारखी चमचेगिरी करणारे, कारण काय आहे की ते प्रामाणिकच नाही आहेत, त्यांची गॅरंटी नाही आहे, ते कधी काय करतील पत्ता लागणार नाही. पवार साहेब, या वयात तरी तुम्ही खरंच पुरोगामी आहात हे दाखवण्याची तुमची जी धडपड आहे ना, तुम्ही कितीही दाखवलं मी पुरोगामी आहे, पण तुमचा जातीयवादी चेहरा लपणार नाही. कारण महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे की कोणत्या कोणत्या वेळामध्ये तुम्ही जाणीवपूर्वक जातीय तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं. लोक विसरत नाही आहेत, तुम्ही विसरला असाल. तुम्हाला असं वाटतंय की लोक विसरतात, निवडणुकीच्या वेळात तुम्ही जे काही बोललं खपून जातं, पण असं असत नाही पवार साहेब. आता लोक शहाणे झालेत, लोक जुने संदर्भ लक्षात ठेवतायत. तुम्ही 50 वर्ष राजकारणामध्ये घातलीत, तुम्ही ज्येष्ठ आहात, पण 50 वर्षामध्ये तुम्ही ज्या कोलांट उड्या मारलेल्या आहात त्या कोलांट उड्या लोक विसरलेले नाहीत. आणि त्यामुळे तुम्हाला आज जरी वाटलं, आता बघा तुमची लेक काय म्हणते, आमचं सरकार आल्यानंतर, अरे तुमचं सरकार येईल कसं हो? थोडा तरी विचार करा ना. आता तुम्हाला जागा किती मिळणार आहेत लोकसभेत? मोदीच्या विरोधामध्ये देशातल्या सगळ्या लोकांना एकत्र करण्याचा मी प्रयत्न करतोय आणि मला असं दिसतंय की संपूर्ण देशभर मोदीच्या विरोधात लाट आहे. काही दिव्यदृष्टी आहे तुम्हाला? कुठला वेगळा टेलिस्कोप आहे तुम्हाला जे दिसायला लागलं ते? खरं म्हणजे आता तुमचं वय झाल्यामुळे तुम्हाला दिसणंच नीट नाही, तुम्हाला अंधुक अंधुक दिसायला आहे, तुम्हाला स्वप्न पडायलेत. काय झालंय की आपण पंतप्रधान होणार नाहीत या जन्मात, हे तुम्हाला कदाचित आता कळलंय आणि त्याच्यामुळे आपण नाही तर नाही, मग मोदींच्यासाठी विरोध केल्यामुळं आपली प्रतिमा सुधारेल, आपली पुरोगामी प्रतिमा टिकून राहील असं तुम्हाला वाटतंय. पण ना तुम्हाला दुसरा कुठला सहकारी सापडणार, तुमच्या शब्दाला आता काही किंमत उरलेली नाही. तुम्ही कितीही धडपड केली तरी लोकांना माहिती आहे हा माणूस किती थापेबाज आहे.
तर नेतृत्व करायला मिळालं तर तुम्ही कुठेही जाल हो. आता तुमचे मागे 4 खासदार होते, आता एखाद दुसरा आला चुकून निवडून तर नशीब, आणि तुम्ही थेट आव्हान द्यायला निघालात. याचा पण विचार करायला पाहिजे ना. आपली शक्ती किती, आपण काय करतोय, आणि या सगळ्या गोष्टीत आणि भाषा अशी तोंडात तत्वज्ञानाची, फॅसिझमकडे मोदींची वाटचाल चालू आहे वगैरे असं. आणि तुमचं काय हो, तुम्ही अतिशय लोकशाहीनं सगळं करतात ना. तुमच्या पक्षातली लोकशाही बघितली ना हो. म्हणजे तुमच्या पक्षात जर लोकशाही राहिली असती तर कशाला अजित पवारांनी वेगळा गट केला असता हो? तुम्हाला काही दुसरं दिसत नाही आहे, सगळं आपल्या ताटात आलं पाहिजे. लोक माझा सांगाती नाही, लेक माझी सांगाती. आता असं वेगळं पुस्तक लिहा तुम्ही, लेक माझी सांगाती. काय झालंय पवार साहेब, तुमच्या ह्या वागण्यातून ना आता लोकांना कळायला लागलंय हा माणूस पक्का स्वार्थी आहे. पहिले आपल्या ताटात ओढून घेतो. बरं तू कसं आहे, तुमचा पोट एवढं मोठं आहे, ताटात कितीही वाढलं तरी शेजाऱ्याला वाढण्याचं नाही, तुमचंच चालू आहे. आणि हे आता लोकांना कळायला लागलंय. आणि त्यामुळं तुम्ही राम मंदिरमध्ये तिकडे उद्घाटनाला मी काही जाणार नाही असं म्हणालात, लोक हसतात हो. काय माणूस आहे, कधी काय बोलेल. हो, आत्ता तरी या वयात तरी तुम्ही किमान काही चांगल्या गोष्टी कराव्यात. कोणत्या गोष्टी म्हणजे महाराष्ट्राची पुरोगामी प्रतिमा वगैरे, मी महाराष्ट्रात अमुक केलं वगैरे, सब झूट. तुमचं दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे हे लोकांना कळायला लागलंय. आणि त्यामुळे राम मंदिराचा जो एकूण देशभर सोहळा होतोय आणि सगळ्या जगात आकर्षण आहे, त्याला गालबोट लावण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल, करू बापडे. लोकांना कळलेलं आहे की याच्यामध्ये असे काही मिठाचे खडे टाकण्याचे प्रयत्न कोणी केले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तुम्ही याच पद्धतीनं धडपड करत राहा. तुमचा चेला राम मांसाहारी, रामाचा अमुक, आणि काय म्हणतो की सध्याचा काळ हा अभ्यासाचा राहिलेला नाही आहे, भावनिकतेचा आहे. आता हे किती मोठे इतिहास संशोधक आहेत बघा, हे अभ्यास पूर्ण बोलतायत. काय आहे की तुमच्या मंडळींना बोलताना जरा जपून, बरं तोच त्या रोहित पवारला अजून लहान आहे म्हणून बोलतो, हे तुम्हाला चालतं, तुम्हाला कसं काय खपतं हो असं हे? आणि जयंत पाटलांना विचारा ना म्हणावं, आव्हाडांनी जयंत पाटलांना विचारायचं त्यांचं बोलण्याच्या विषयामध्ये, त्यांना सांगायचं ना, अरे बाबा तू कशाला ते पूजा आणि अक्षदा करायला लागल्यास, राम मांसाहारी, तुम्हाला जे बोलायचं ते बोला ना.
काय आहे की हे कसं तुमच्यातच एकमत नाही. चार जणांची तोंड चार दिशेला आहेत, मुळात राहिलेच चार आणि त्याचेही तोंड चार दिशेला चार आहेत. त्याच्यामुळे तुमची ताकद काय आहे हे आता लोकांना चांगलं कळायला लागलंय. तुम्ही विघ्नसंतुष्टपणा करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी लोकांना तुमच्या चाली माहिती आहेत, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.